टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये स्मृती मानधनाचा नवीन इतिहास. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये स्मृती मानधना बनली भारताची नवीन क्वीन. भारतीय महिला क्रिकेटमध्ये आज एक मोठा इतिहास घडला आहे. हरमनप्रीत कौरचा विक्रम मोडत स्मृती मानधनाने नवीन पराक्रम केलेला आहे. तर भारताकडून टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जास्त षटकार मारण्याचा विक्रम आता एका नवीन नावावर आहे. ते नाव म्हणजे स्मृती मानधना. याआधी हा विक्रम हरमनप्रीत कौर हिच्याकडे होता. तिने भारतासाठी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एकोणऐंशी षटकार मारले होते. पण आता स्मृती मानधनाने ब्याऐंशी षटकार पूर्ण करत कौरचा विक्रम अधिकृतपणे मोडला आहे. तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती शंभरपेक्षा जास्त षटकार मारणारे दोनच फलंदाज आहेत. तर वेस्ट इंडिजची डिएंड्रा डॉटिन हिच्या नावावरती एकशे एकोणतीस षटकार आहेत, तर सोफी डिवाइन हिच्या नावावरती एकशे चौदा षटकार आहेत आणि स्मृती मानधना वेगाने या दोघीच्या रेकॉर्डच्या दिशेने वाटचाल करत आहे. भविष्यामध्ये जर स्मृती मानधना अशीच फॉर्ममध्ये राहिली तर लवकरच डिएंड्रा डॉटिन, सोफी डिवाइन यांचे विक्रमही स्मृती मानधना मोडू शकते. स्मृती मानधनाचे वय आता अवघे सत्तावीस वर्षे आहे. स्मृती मानधना अजून सात ते आठ वर्ष क्रिकेट खेळणार आहे. तर डिएंड्रा डॉटिन आणि सोफी डिवाइन याचेही विक्रम स्मृती मानधना मोडू शकते. तर भारतातील भारताकडून सर्वात जास्त षटकार मारण्याच्या बाबतीमध्ये स्मृती मानधना हिने हरमनप्रीत कौर हिला मागे टाकलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटते, स्मृती मानधना डिएंड्रा डॉटिनचा एकशे एकोणतीस षटकारांचा विक्रम मोडेल का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.